नमस्कार, आपण पाहताय ATN Marathi news. आपण सध्या आहोत लातूर जिल्ह्याचे खासदार सुधाकर शृंगारे यांच्या निवासस्थानी. भारतीय जनता पक्षानं दुसऱ्यांदा सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी देऊन या जिल्ह्याचा विकास कामाचा करण्याची पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. आपण त्यांच्याशी त्यांच्या प्रतिक्रिया, भावना आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे सर आपलं ATN मराठीमध्ये. पक्षानं आपल्याला दुसऱ्यांदा संधी दिली, या बाबतीत काय सांगणार आहे?
पहिले आम्ही पक्षाचे आभार मानतो, आदरणीय मोदी साहेबांचे खूप आभार मानतो, तसेच अमित शहा साहेबांचे खूप आभार मानतो, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेबांचे आभार मानतो, तसे आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप आभार मानतो, तसेच आमचे इथले आमदार आदरणीय संभाजीभाई पाटील, आमदार अभिमन्यू पवार साहेब, आमदार रमेश कराड साहेब आणि दोन्ही जिल्हाध्यक्ष काळेसाहेब, देऊ काळेसाहेब आणि दिलीप पालक आणि सर्व जनतेचे आभार मानतो. या सगळ्याच्या प्रयत्नामुळे मला आज या ठिकाणी आमदार आपली खासदारकी मिळाली, त्यांचे परत डबल आभार मानतो.
2019च्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2.75 लाख इतक्या मताने आपण निवडून आला होता माझ्या माहितीप्रमाणे.
जी.
तर आता येणारी उद्याची जी लोकसभा आहे तर यापेक्षा अधिक मतानं निवडून याल असं जनतेतून बोललं जाते.
जी.
तर आपल्या कामाच्या बाबतीत आणि होत असलेली चर्चा या संदर्भात काय सांगणार?
बिलकुल, आम्ही गेली 5 वर्ष झालं की गेली 10 वर्ष आमचं मोदी साहेब आमचं सरकार केंद्रामध्ये आहे आणि आज आपण पाहिलं असेल की जे 65 वर्षामध्ये जे झालं नाही कामं ते आमच्या मोदी साहेबांनी आज 10 वर्षामध्ये करून दाखवले आहे. आज रोडचे विकास बघा, रोड बघा, या ठिकाणी कोच फॅक्टरी बघा, प्रत्येक ठिकाणी एअरपोर्ट बघा, हॉस्पिटॅलिटी बघा, एअरपोर्ट बघा, ही आमची प्रगती आहे, यशाची पायरी आहे. आणि देश सुरक्षित फक्त मोदी साहेबांच्या आहे आणि पूर्ण जगाला माहिती आहे की मोदी साहेबांची शक्ती काय आहे. त्यामुळं मला नक्की असं वाटतं की आज या ठिकाणी परत देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबच होणार आहेत आणि मोदी साहेबांचा देश हातात सुरक्षित असल्यामुळं जनतेनं मी आव्हान जनतेला करतो की परत मोदी साहेबांना आपण देशात प्रधानमंत्री आणि देश सुरक्षित ठेवण्यासाठी आपण मदत करावी आणि ज्या हातात सूत्र द्यावं देशाचे, एवढंच या ठिकाणी मी विनंती करतो.
येणाऱ्या काळामध्ये प्रमुख कोणत्या समस्यावर आपण काम करणार आहात?
प्रमुख समस्या आपल्याला माहिती, जलजीवनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जवळजवळ 4000 कोटीची कामं केलेली आहेत. रोड रस्त्याच्या माध्यमातून जवळजवळ आम्ही 8,500 कोटीची कामं केलेली आहेत आणि रेल्वे कोच फॅक्टरीचं काम झालं, पीट लाईनचं काम चालू झालं, ह्या ठिकाणी चालू झालेलं आहे. 4-5 रेल्वे आम्ही ह्या ठिकाणी सोडलेले आहेत. बरंचसं दिव्यांगाच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आम्ही दिव्यांग लोकांना 9,000 दिव्यांगांना या ठिकाणी साहित्य सभा वाटप करण्याचा ऑक्सिजन प्लॅट आम्ही ह्या ठिकाणी दिलेले आहे केंद्राच्या माध्यमातून, आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधून दिलेले आहे. अनेक कामं असं सांगता येणार नाही, एवढे काम 27,000 घरकुल गरिबांसाठी आम्ही बांधतो.
तर ह्या कामाच्या जोरावरती आम्ही ह्या जे बोलतो ते आम्ही करून दाखवले. ह्या पुढे आमच्याकडे नक्कीच आहे का जलजीवनच्या माध्यमातून आमच्याकडे कामं झालेत, तरी पण मला आज तुम्हाला सांगायचे की कायमस्वरूपी जर दर 5 वर्षाला एक जो पाऊस आपल्या जिल्ह्यामध्ये होतो आणि त्या पाऊस जिल्ह्यामध्ये झाल्यानंतर एक दर 5 वर्षाला काय होत असतं, 2 वर्ष दुष्काळ पडलेला जातो. जर डॅममध्येच पाणी नाही तर मग नळाला पाणी कसं येईल? म्हणून आम्ही ह्या वॉटर ग्रीडच्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेबांनी एक निर्णय घेतलेला आहे की वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जे समुद्राला जाणारं वाहतं पाणी आहे, आपलं चांगलं पाणी समुद्राला जाऊन जातं पाणी कोकणामधलं, आणि पंचगंगेचं नदीचं पाणी तिकडं जातं वाहतं, ओव्हरफ्लो होऊन ते कर्नाटकात जातं, तिथे अडवून ते कसं मराठवाड्याकडे वळवता येईल आणि ते लातूरला कसं आणता येईल येणाऱ्या 5 वर्षामध्ये जवळ 1 लाख कोटीची योजना आहे ती, आणि ते नक्की आम्ही वॉटर ग्रीडच्या माध्यमातून हे प्रोजेक्ट आम्ही ह्या ठिकाणी चालू करू, एवढंच तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो. आणि ह्या आपला टेंभुर्णीचा रस्ता आहे 4 लेन, गडकरी साहेबांना मान्यता दिली, त्याचं काम प्रगतीपथावर आहे. नक्कीच लँड ॲक्विजिशनचं काम चालू आहे, लवकरात लवकर आम्ही लँड ॲक्विजिशन करू आणि येणाऱ्या 5 वर्षात हा 4 लेन रस्ता हा मुंबईकडे जाणारा नक्की ह्या ठिकाणी होईल. हा एक ह्याच्यावर आम्ही काम करू. जास्तीत जास्त जनतेला ह्याच ठिकाणी कसा रोजगार मिळेल. आता शहरामध्येच कसं, लातूर शहरामध्ये एक शिक्षण हब म्हणून ओळखला जातो लातूर जिल्हा. देशाला अनेक इंजिनियर डॉक्टर दिले तर आपले लोक, आपल्या लातूर जिल्ह्याचे लोक पूर्ण बाहेर देश सोडून बाहेर देशात पण डॉक्टरचा आणि इंजिनियरचे काम त्या ठिकाणी व्यवसाय करतात, त्या ठिकाणी देशामध्ये जाऊन नोकऱ्या करतात. तर ह्या जे जातात बाहेर देशामध्ये ते लातूरच्या लोकांना ह्याच ठिकाणी कसं रोजगार मिळेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे.